भुजबळांच्या नाराजीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पहिली प्रतिक्रिया काय? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदा प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मीडियाशी संवाद साधताना छगन भुजबळ यांच्या नाराजीवर भाष्य केलं आहे. काल मराठा आरक्षणाचा जो निर्णय घेतला तो कुणबी नोंदी असताना प्रमाणपत्र मिळत नव्हता, त्यांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी होता. इतरांच्या हक्काला बाधा न पोहोचवत आम्हाला आरक्षण मिळावे ही जरांगे पाट पाटील यांची मागणी होती. अधिसूचनेत सर्व बाबी स्पष्टपणे नमूद केल्या आहेत. ही अधिसूचना इतर समाजाला सुद्धा मार्गदर्शक ठरेल अशीच आहे. छगन भुजबळ आमचे सहकारी आहेत. त्यांनी या अधिसूचनेची माहिती घेतल्यानंतर त्यांचा गैरसमज दूर होईल, असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. मराठा समाजाला आरक्षण देत असताना इतर समाजाला धक्का न लावता टिकणारं आरक्षण देण्यात येणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. छत्तीस जिल्ह्यात काम सुरू. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विधानावरही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ही अधिसूचना जुन्या कुणबी नोंदी ज्यांच्या आहेत त्यांच्यासाठी आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या निर्णयावर मागासवर्गीय आयोग इम्पिरियल डेटा गोळा करण्याचे काम करत आहे. छत्तीस जिल्ह्यामध्ये हे काम सुरू आहे. मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास कसा आहे हे त्या डेटामधून समोर येईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. कोणावरही अन्याय होणार नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना जे आरक्षण दिलं होतं त्यात त्रुटी राहिल्या होत्या, त्याबाबत अहवाल तयार करण्याचे काम सुरू आहे. त्यानंतर विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला टिकणारं आरक्षण राज्य सरकार देणार आहे. यावेळी इतर कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. सहकार्य करा. याच मराठा समाजाने अनेकांना संधी दिली, मोठं केलं, मात्र त्यांनी संधीचं सोनं केलं नाही. त्यावेळी मराठा समाजाला वंचित ठेवलं. या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आता सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे. त्यांना कोणत्या ना कोणत्या कारणाने अडथळा आणायचे काम करतात, त्यामुळे सर्व पक्षांनी सर्वेक्षणाला सहकार्य करावे असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.